वळूया पुढल्या बातमीकडे. निवडणुका प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता उमेदवार जे आहेत ते व्यक्तिगत भेटीगाठींवर अधिक भर देत असल्याचं दिसून येत आहे. भाजपा महायुतीचे डोंबिवलीचे मतदारसंघातले उमेदवार रवींद्र चव्हाण यांनी आज भागशाळा मैदानाला भेट देत नागरिकांशी संवाद साधलेला आहे. या मैदानानं अटीतटीच्या स्पर्धा पाहिलेल्या आहेत, चुरशीचे सामने देखील पाहिलेले आहेत, उत्तुंग नेत्यांची ऐतिहासिक भाषणं देखील ऐकलेली आहेत. डोंबिवलीकरांच्या स्मृतीमध्ये चिरंतन झालेलं हे मैदान आता अधिक सुसज्ज आणि अधिक आधुनिक सुविधांनी युक्त झालेलं आहे. यावेळी मैदानावर क्रिकेट खेळणारे खेळाडू आणि ज्येष्ठ नागरिकांशी त्यांनी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद हे दिलेले आहे. तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये डोंबिवलीत पुन्हा एकदा भाजप युतीचं कमळ फुलवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर आपण बघतो आहे कशा पद्धतीनं शेवटच्या टप्प्यामध्ये व्यक्तिगत संवादावर अधिक भर दिला जातो आणि त्यातलाच एक भाग म्हणून आपण बघतोय की कशा पद्धतीनं रवींद्र चव्हाण हे देखील नागरिकांशी संवाद साधतायत. तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवार हे व्यक्तिगत संवादावर अधिक भर देत आहेत.